सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यामध्ये आपण काम केलं. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्त्याच्या संदर्भातली मोहीम आपण राबवली. दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे ही मोहीम आपण राबवली आणि आता तिसरा टप्पा सुरू झालेला आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची संकल्पना निश्चित केलेली आहे. त्यामधलाच एक उपक्रम आहे की आपली सर्व जे ग्राम महसूल अधिकारी आहेत, तलाठी आहेत, त्यांची सर्व कार्यालये जे आहेत ते गुगल लोकेशनवरती आपण अपलोड करणार आहोत. त्याशिवाय आपले सरकार सेवा केंद्र, महाई सेवा केंद्र जे आहेत ती देखील आपण गुगल मॅपवरती अपलोड करणार आहोत. ज्या ज्या हेतूने हे आपण करत आहोत की लोकांना एखाद्या तलाठी कार्यालयामध्ये जायचं असेल तर त्यांना त्या ठिकाणी विनासायास पोचता यायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्या जवळचं जे महाई सेवा केंद्र आहे ते त्यांना लोकेट होऊन त्या ठिकाणी त्यांना आपले दाखले असतील, सातबाराचे उतारे असतील किंवा काही विविध जे काही शासनाचे उपक्रम असतील त्या अनुषंगाने त्यांना त्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाता येईल. हा जिल्हाधिकारी महोदयांचा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. त्या अनुषंगाने चंदगड तालुक्यामधली 37 ग्राम महसूल अधिकारी कार्यालय तसेच 6 मंडल अधिकारी कार्यालय आणि सर्व आपले सरकार सेवा केंद्र हे आपण गुगल मॅपवरती लोकेट करतो. त्या गुगल मॅपवरती जर संबंधित नागरिक गेले आणि त्यांनी ज्या तलाठी कार्यालयाचा त्यांना पत्ता हवा असेल ते जर तिथं टाईप करून बघितलं तर त्यांना त्या त्या गुगल मॅपवरती आणि त्या पत्त्यावरती त्यांना पोचता येईल. तसंच आपल्या जवळचं जे आपले सरकार सेवा केंद्र आहे ते जरी त्यांनी त्या गुगल मॅपवरती टाकलं तर त्यांना ते जवळचं जे आपले सेवा केंद्र आहे, सरकार सेवा केंद्र आहे, ते त्यांना त्या ठिकाणी लोकेट होईल आणि त्यांना तिथं पोहोचता येईल. मध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी लक्ष्मी मुक्ती योजनेचं एक उद्दिष्ट दिलेलं आहे. आपण प्रत्येक गावामध्ये किमान 10 खातेदारांना लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत समाविष्ट केलेलं आहे. याच्यामध्ये त्या खातेदाराची जी पत्नी आहे ती पत्नीचं नाव सहधारक म्हणून त्या सातबारावरती येणार आहे. त्याशिवाय प्लास्टिक मुक्तीच्या अनुषंगानं आपण काम करतोय. सर्व शासकीय कार्यालय आहेत, मुख्यतः तहसील कार्यालयामध्ये प्लास्टिक वापर जो आहे तो आपण कमीत कमी करत आहोत, म्हणजे प्लास्टिक वापर आपण टाळतच आहोत. त्याच्या अनुषंगानं आपण ज्या प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे आहेत त्या बंद केलेल्या आहेत. त्याच्याशिवाय नशामुक्ती म्हणून एक कार्यक्रम या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी निर्धारित केलेला आहे. त्याच्यामध्ये तरुण पिढी जी नशेच्या अधीन जाते त्यांच्यामध्ये जागृती व्हावी याच्यासाठी आपण नशामुक्ती रन ही 12 ऑक्टोबरला चंदगड या ठिकाणी आयोजित करत आहोत. सेवा पंधरवड्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती महसूल विभागाच्या अंतर्गत काम केलेलं आहे. सर्व नागरिकांना या निमित्तानं विनंती करू इच्छितो की आपण या सेवा पंधरवड्यामध्ये जे पाणंद रस्ते मोहीम राबवलेली आहे त्याचाही सगळ्यांनी फायदा करून घेतला पाहिजे. त्याशिवाय लक्ष्मी मुक्ती योजना आहे त्याच्यामध्ये लोकांनी सहभाग घेतला पाहिजे. त्याशिवाय आपण जिवंत सातबारा या मोहिमेअंतर्गत वारस नोंदीची कामं करतोय. इतर अधिकारातले जे फार पूर्वीपासून जे शिल्लक अनावश्यक शेरे आहेत ते आपण या ठिकाणी कमी करतोय. नशामुक्ती यामध्ये राबवत आहोत. तसेच हे आता तलाठी कार्यालय आणि आपले सरकार सेवा केंद्र आपण गुगल मॅपवरती अपलोड करत आहोत. प्लास्टिक मुक्तीचं आपण काम करतोय. असे विविध 7 प्रकारचे वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते आपण या सेवा पंधरवड्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण राबवत आहोत.